महाराष्ट्र शासन सामाजिक न्याय विभाग, समता, न्याय आणि एकात्मतेचं प्रतीक आणि यातून घडतात नवी पिढीचे शिलेदार विद्यार्थी. महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय व विशेष सहाय्यता विभागाच्या मार्फत विविध योजनांच्या सोबतच वसतिगृह योजना चालविली जाते आणि विभागीय स्तरावर, जिल्हा स्तरावर, त्याचप्रमाणे तालुका स्तरावर या विविध मुला मुलींच्या वसतिगृहांच्या माध्यमातून नवीन पिढी घडवण्याची प्रक्रिया अखंड, अविरत आणि मोठ्या उत्साहानं महाराष्ट्र शासनाच्या या विभागाद्वारे चालविले जाते. विद्यार्थी घडतात, विद्यार्थी मोठे होतात आणि आपल्या कुटुंबाचं, समाजाचं आणि देशाचं नाव लौकिक करतात. स्वतःच्या यशासोबतच समाजाला नवीन अधिकारी या समाजाच्या या विभागाच्या माध्यमातून मिळत असतात. छत्रपती शाहू महाराज ज्यांनी वसतिगृह तयार केले, वसतिगृह घडवले, वसतिगृहाची नीव आखली आणि या मागासवर्गीय बहुसंख्य बहुजन समाजाला, विद्यार्थ्यांना, नवीन युवक युवतींना स्वतःचं शिक्षण, करिअर, समाजकारण, अर्थकारण आणि राजकारण, त्यासोबतच आधुनिक जगाचा एक शिलेदार आणि पुढारी होण्यासाठी बळ, उत्साह निर्माण करून दिला. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्री आई, मा जिजाऊ, त्यागमूर्ती रमाई आणि अशा असंख्य थोर पुरुष आणि महिला या सामाजिक न्याय विभागाच्या माध्यमातून आम्हाला प्रेरणा देत असतात. विद्यार्थी असेच घडत राहो आणि यशोगाथा लिहत राहो, हीच शुभेच्छा. सामाजिक न्याय विभाग, महाराष्ट्र शासन या अंतर्गत अमरावती विभागाच्या वतीने विविध कार्यक्रम आणि उपक्रम घेतले जातात. मुला मुलींच्या वसतिगृहांच्या माध्यमातून गृहप्रमुख, गृहपाल, वसतिगृहाचे कर्मचारी, माननीय सहाय्यक आयुक्त आणि प्रादेशिक उपायुक्त कार्यालयाचे वसतिगृह शाखा सांभाळणारे सर्व कर्मचारी या विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव झटत असतात, त्यांना मदत करत असतात, त्यांना सहाय्यता आणि सपोर्ट देत असतात. ही पिढी अशीच घडत राहो हेच आमच्या अमरावती विभागाचं एक ध्येय आहे, उद्देश आहे.
नमस्कार, मी अक्षय ज्ञानेश्वर वानखेडे, विभागीय स्तर मुलांचे शासकीय वसतिगृह निंभोरा अमरावतीचा मी माजी विद्यार्थी. येथे असतानाच मी बी ए आणि नंतर एम ए कंप्लीट केलं. एम एला असतानाच मी सेट एक्झाम दिली आहे. एम एला असतानाच मी एम पी सीचा पण अभ्यास करीत होतो. अ, तुम्हाला सांगण्यात खूप आनंद होत आहे. सध्या माझी एम पी सीमार्फत महसूल सहाय्यकपदी निवड झाली आहे. सोबतच युनिव्हर्सिटीच्या फायनल मेरिट लिस्टमध्ये सुद्धा मी सेकंड मेरिट आलो आहो. अ, या यश या सर्व यशाचे श्रेय मी समाज कल्याण वसतिगृहांनाच देईल, कारण कारण मी इथं इच्छा अभ्यासिकेमध्येच अभ्यास केला आहे. इथूनच यश हे संपादन केलं आहे. एम पी सीसाठी लागणारी स्किल टेस्टची तयारीसुद्धा हॉस्टेलच्या कॅम्प्युटर लॅबमध्येच केली आहे मी. अ, हॉस्टेलचे अ, माझ्या यशातनी खूप मोठा वाटा आहे. अ, हॉस्टेलला असताना मला खूप काही शिकायला मिळालं. म्हणजे अभ्यासाव्यतिरिक्त काय अ, जीवनातल्या खूप काही गोष्टी महत्त्वाच्या असतात हे मला हॉस्टेलला असताना समजलं. अ, आम मला लाभलेले गृहपाल सर, हडके सर आणि जाधव सर यांनी विविध प्रोग्राम, चर्चासत्र, स्पोर्ट, संगीतच्याद्वारे खूप काही सांगण्याचा प्रयत्न केला आहे. आयुष्यात खूप काही करण्यासारखं हे सांगण्याचा प्रयत्न केला आहे. यशा खेळत हसत खेळत कसं यशापर्यंत जाता येईल हे सांगण्याचा सरांनी खूप प्रयत्न केलेला आहे. या माझ्या यशाचे श्रेय मी वसतिगृहांनाच देईल.
नमस्ते, माझे नाव श्रेयश बाबाराव मनोरे. मी राहणार कविठा बुद्रुक, तालुका अचलपूर. मी दोन हजार अठरा आणि एकोणीस सन या दोन वर्षामध्ये अकरावी आणि बारावीला होतो. माझे संपूर्ण शिक्षण ग्रॅज्युएशनपर्यंत, बी एपर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मागासवर्गीय मुलांचे शासकीय वसतिगृह येथे झाले असून यानंतर मला M T S Mumbai staff selection commission यामध्ये एम टी एस म्हणून मी सध्या कार्यरत आहे. वसतिगृहामध्ये असताना मला आदरणीय गृहपाल सर, कनिष्ठ लिपिक आणि इतर इतर सर्व कर्मचाऱ्यांचा मला प्रोत्साहन मिळाले आणि त्यांच्याकडून मला मदत मिळाली. तयारीच्या काळात श्री वानखडे सर यांच्याकडून मला पुस्तकांकरिता भे अभ्यासाकरिता पुस्तके भेट मिळाली, त्यामुळे मी त्यांचे आभारी आहे.
महाराष्ट्र शासनाच्या या महत्वाकांक्षी योजनेअंतर्गत विद्यार्थी घडतोय, विद्यार्थी शिकतोय, विद्यार्थी आपल्या करिअरच्या नवीन आधुनिक मार्गावर या I T आणि ए आयच्या वर्ल्डमध्ये पुढे अग्रेसर होतोय. ही यशोगाथा अशीच चिरकाल पुढे चालत राहावी हीच सदिच्छा आणि शुभेच्छा. भोजन, निवास व इतर शैक्षणिक सवलती शासनाद्वारे मुलामुलींना या वसतिगृहांमध्ये दिल्या जातात. अटी आणि शर्तींना अनुसरून मेरिटनुसार, गुणवत्तेनुसार विद्यार्थ्यांची इथे निवड केल्या जाते. विद्यार्थ्यांनी या संधीचा लाभ घेण्याचे आवाहन सामाजिक न्याय विभागाद्वारे करण्यात आलेले आहे.